Mutual fund investment are subject to market risk. Risk आणि ते पण माझ्या इन्व्हेस्टमेंट सोबत, बरोबर. रिस्क म्हटल्या म्हटल्या प्रत्येक इन्व्हेस्टरला हाच प्रश्न येतो की मी जे पैसे गुंतवतोय त्याचं काय हो- काहीतरी त्याच्या बाबतीत होणार आहे. रिस्क हा शब्द आला की आपल्याला वाटतं की माझे पैसे मी जे इन्व्हेस्ट केले ते कुठंतरी डुबतील किंवा अनेक काही कारणं की ज्याच्यामुळे मला तो पैसे परत नाही मिळणार आहे. जेव्हा आपण म्युच्युअल फंडच्या बाबतीत बोलतो ना मित्रांनो, त्यावेळेस म्युच्युअल फंडमध्ये तो शब्द आहे की मार्केट रिस्क. मार्केटचे रिस्क काय तर अप्स अँड डाऊन्सची रिस्क आहे. इथं असं होणार आहे का की तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि ते पैसे तुम्हाला परत नाही काढता येणार आहे, तर असं बिलकुल नाही. ज्याला लिक्विडिटी रिस्क म्हणतो ना, म्युच्युअल फंडमध्ये ती कधीही नाही. का तर का तर म्हणण्यापेक्षा काय, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये आज पैसे गुंतवले आणि उद्या तुम्हाला विड्रॉ करायचे, म्युच्युअल फंड तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारणार नाही. म्युच्युअल फंड डायरेक्ट तुम्हाला विड्रॉल देईल. हां, एक असू शकतं की तुम्ही एक लाख रुपये गुंतवलेत आणि त्याचे उद्या नव्याण्णव हजार झाले, तुम्ही नव्याण्णव हजार होऊ देत किंवा एक लाख एक हजार झाले ते नक्की तुम्हाला विड्रॉ करता येतील. म्हणजे रिस्क आहे तुमच्या व्हॅल्युएशनची. म्हणजे एक लाखचे नव्याण्णव हजार झाले तर एक हजार रुपये तुमची रिस्क झाली आणि एक लाखचे एक लाख एक हजार झाले तर तो तुमचा प्रॉफिट झाला, बरोबर. म्हणजे लिक्विडिटी रिस्क नाहीये. दुसरं काय की बऱ्याच जणांना वाटतं की सपोज मी एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये, आपण एक्झाम्पल बघूया की एस बी आयच्या स्मॉल कॅपमध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेत आणि suppose S B I bank S B I bank bankrupt नाही होणार आहे, पण आपण कन्सिडर करूया की एस बी आय बँक पण बँकरप्ट झाली तर माझ्या पैशांचं काय? तर त्याच्यासाठी अगोदर हे बघणं गरजेचं आहे की म्युच्युअल फंड जे तुमच्याकडून पैसे घेत आहे त्याचं करतंय काय, ते कुठं गुंतवतंय. तर लक्षात घ्या, तुम्ही जे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताय ते म्युच्युअल फंड काय करताय, स्वतःकडेच ठेवून घेतंय का की एस बी आयचे सगळे शेअर्स घेत आहे? असं करत नाही. एस बी आयचं जर स्मॉल कॅप फंड असेल तर तो काय करेल, सपोज त्याच्याकडे म्युच्युअल फंडमध्ये टोटल एक लाख रुपये जमा झाले आहेत, एस बी आयच्या स्मॉल कॅप फंडकडे एक लाख रुपये जमा आहेत, तर तो काय करेल, तो मार्केटमध्ये जेवढ्या स्मॉल कंपनीज आहेत त्यामधला काय करेल, एक आपण एक्झाम्पल म्हणून बघूया की शंभर कंपन्या निवडेल आणि त्या शंभर कंपन्यांमध्ये ते एक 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 हजार रुपये इन्व्हेस्ट केलेले असतील. लक्षात येते, म्हणजे शंभर कंपन्यांमध्ये तुमची रिस्क डिवाइड झाली एक एक हजार रुपयांनी. सपोज काय झालं की एखादी कंपनी वरती आली, एक कंपनी बँकरप्ट झाली, कुठली तरी एक small cap small cap company आहे आणि ती बँकरप्ट झाली, एक झाली, पण बाकीचे नव्याण्णव हजार ते तर तुमचे सेफ आहेत, बरोबर. म्हणजे एक हजार रुपयाची रिस्क झाली, त्या कंपन्या वाढतील नाही वाढतील तो प्रश्न वेगळा, पण तुम्हाला येते की रिस्क कुठे आहे तुमची, इथे रिस्क आहे का? जेव्हा सगळ्या शंभर कंपन्या एक साथ बंद व्हाव्या एक सोबत, त्याच वेळेस तुमच्या पैशाला रिस्क येऊ शकते. आणि असं होणं शक्य आहे का? नाही.
तर तुमच्या पैशाला रिस्क नाहीये. फक्त रिस्क काय? मार्केटची. मार्केटचे चढ उतार आहेत आणि आपण पहिलं पण बघितलंय, चढ उतार हे होत राहणार. त्याची रिस्क तुम्हाला घ्यायला लागेल घ्यायला लागेल इन the sense आपण असं म्हणू की एक चार पाच वर्ष जर तुम्ही इन्व्हेस्टेड राहिला ना, तर ती पण रिस्क पूर्णपणे एलिमिनेट होते. लक्षात येते? म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये रिस्क आहे, पण रिस्क कुठली हे जाणून घ्या. सो तिथं गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नाहीये. So stay invested with mutual fund.